काही दिवसांपूर्वी महाड ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून महाडमध्ये आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार पाहायला मिळाला. ते कमी की काय म्हणून आता मुख्यमंत्र्यांच्या कल्पनेतून साकारलेले आणि स्थानिक आमदारांच्या प्रयत्नातून उभे राहिलेले आपला दवाखाना याची परिस्थिती पाहिली तर हा आपला दवाखाना आहे की मोकळा दवाखाना आहे हेच उमगत नाही. एक वर्षापूर्वी राज्य शासनाच्या निर्णयानुसार राज्यभरात आपला दवाखाना चालू करण्यात आले, परंतु महाडच्या या आपला दवाखान्याची अवस्था इतकी लाजीरवाणी झाली आहे की गेल्या महिन्याभरापासून या दवाखान्यात एकही डॉक्टर उपलब्ध नाही. मोफत उपचाराच्या आशेने येणारे सर्वसामान्य रुग्णांकडे खाजगी रुग्णालयाशिवाय पर्यायच उरत नाही.
का बरे डॉक्टर नाही? कधीपासून डॉक्टर येत नाही? महिना झाला. म्हणजे आता ह्यांना उपचार भेटणार नाही. म्हणजे ह्या उपचाराला आलेले आहेत दोन मुली, त्यांना उपचार भेटणार नाही याचा अर्थ.
तिला म्हणजे कालपासून खूप ताप येतोय, आजार म्हणजे रात्री तिला थंडी भरून आली म्हणून सकाळी आज आत्ता तिला घेऊन आले आणि इथे डॉक्टरच नाही आहेत. ते आम्हाला असं म्हणजे मोफत आहे म्हणून ही सुविधा आम्ही इथं आलेलो आहे, पण आता इथे डॉक्टरच नाही आहे तर आम्हाला परत जायचंय.
हा दवाखाना आम्हाला जवळ पडत होता म्हणून आम्ही आलेलो, पण आता इथे डॉक्टरच नाही आहेत, मग आम्हाला आता प्रायव्हेटमध्ये जावंच लागेल.
म्हणजे तुम्हाला मोफत सुविधा मिळणार, उपचार मिळणार ह्या आशेने तुम्ही आलेले आहेत का?
हो.
मग आता तुम्हाला खाजगी रुग्णालयात जाऊन पैसे
भरावेच लागतील.
राज्यात काही भागातील काही जागा आरोग्य सेवांपासून वंचित राहत होत्या. त्यामुळे राज्य शासनाने 210 कोटी रुपये खर्च करून राज्यात जागोजागी 700 आपला दवाखान्याची स्थापना केली. पण वस्तुस्थिती पाहताच खरंच हे दवाखाने कार्यरत आहेत का याची नोंद देखील सरकार घेत नाही. केवळ जाहिरातबाजी करून सर्वसामान्यांना सुविधा मिळत नाही, तर त्या प्रत्यक्षात उतरवाव्या लागतात. याची जाणीव आहे का सरकारला?
गेले काही दिवसांकडे आपण महाड ट्रॉमा केअर सेंटरची परिस्थिती पाहिली होती. अर्थातच महाड ट्रॉमा केअर सेंटर हा शेवटची घटका मोजतोय का असा देखील सवाल महाडकरांच्या मनामध्ये निर्माण झालेला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे गेल्या एक वर्षाकडे महाड शहरातील आपला दवाखाना शासनातर्फे उभारण्यात आलेला आहे, मात्र ह्याच आपला दवाखान्यामध्ये लाजीरवाणी गोष्ट पाहायला मिळते. सांगण्याचं तात्पर्य, ट्रॉमा केअर सेंटरमध्ये डॉक्टर्स उपलब्ध आहेत, मात्र याच आपल्या दवाखान्यामध्ये गेल्या एक महिन्यांपासून डॉक्टर्स उपलब्ध नाही असं या ठिकाणी पाहायला मिळतंय. मग प्रशासन आणि शासन फक्त आणि फक्त आपला दवाखाना हा जाहिरातींसाठी उभारलाय की सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी आणि उपचारासाठी उभारलाय असा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. मी मनोज चेंडेकर, प्रखर लोकमान्य, महाड, Raigadh.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.